आयोजित केला. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावे. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचे मी पुन्हा एकदा स्कूलतर्फे सहर्ष स्वागत करतो. पार पडलेला आहे. आज या संस्कृती फेस्टिवलचा दुसरा दिवस म्हणजे किल्ले प्रदर्शन. महाराष्ट्र राज्य हे किल्ल्यांचे राज्य, गडांचे राज्य म्हणून ओळखले जाते आणि या महाराष्ट्र राज्यामध्ये इतिहासकालीन जे अनेक किल्ले आहेत त्या किल्ल्यांची दुरावस्था होत आहे. याच किल्ल्यांचे संवर्धन करणे ही काळाची गरज आहे. हा उद्देश डोळ्यासमोर सरपंच माननीय श्री सुधीर पाटील साहेब, माननीय श्री मनोज हिंगमिरे साहेब, इचलकरंजी माजी नगरसेवक माननीय श्री गांजवे सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित राहिलेले प्रमुख पाहुणे माननीय श्री संजय तेलनाडे साहेब, एक यशस्वी उद्योजक व माजी नगरसेवक, त्याचबरोबर श्री दत्तात्रय हजारे सर, त्याचबरोबर संस्थेचे आधारस्तंभ बाळकृष्ण परीट सर, संस्थेच्या उपाध्यक्षा सौभाग्यवती परीट मॅडम, संस्थेच्या संचा संचालिका सौभाग्यवती प्रतिभा यादव मॅडम, सागर परीट सर यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो. सर्व पालकांना सूचना आहे, त्यांनी चेअरवरती बसून घ्यायचं आहे. इतरत्र फिरणारे सर्व पालकांनी चेअरवरती बसून घ्यायचं आहे. क्लास टीचरांना सूचना आहेत, पालकांना.
Hello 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 fort exhibition की जो अतिशय आगळा वेगळा अशा पद्धतीचा असलेला हा प्रदर्शनाचा कार्यक्रम की ज्याच्यामध्ये आमच्या जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे असे किल्ले बनवले.